नमस्कार मित्रांनो, थंडी आहे. आजचा दिवस आपण जसं पाहिलं तर काळभैरव जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण poladpurच्या ग्रामदैवत काळभैरव आणि जोगेश्वरी या मंदिरात आलो आहोत. आजचा विषय आहे काळभैरव जयंती. तर या कालभैरवाचा जन्म कसा झाला? थंडी खूप आहे, त्याच्यामुळे बोलतानासुद्धा ती जाणवते आहे, बोलताना शब्द अडखळत आहेत. तर कालभैरवाचा जन्म जो झालेला आहे त्याच्याविषयीची कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर एकदा ब्रह्मा आणि विष्णू हे बसलेले असताना त्यांची एक चर्चा होत असताना त्या चर्चेत असा प्रश्न निर्माण झाला की या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे? आपण नेहमी पाहिलं आहे की वाद हे श्रेष्ठत्वामुळेच होतात. तर त्या चर्चेमध्ये ब्रह्माचं काम आहे की जगाची उत्पत्ती करणं आणि विष्णूचं काम आहे जगाचं पालनपोषण करणं. आता या दोघांमध्ये हा डिबेट चालू असताना तिथे शंकर महाराज हे उपस्थित झालेत. शंकर आल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण याचा निवाडा आहे तो त्यांच्याकडूनच करावा, म्हणून तिथे बसलेल्या त्या सर्वांनी शंकरांना विचारलं की या दोघांमध्ये तुमच्या मते श्रेष्ठ कोण आहे? तेव्हा सकल सारासार विचार केल्यानंतर शंकरांनी विष्णू हे ब्रह्मापेक्षा श्रेष्ठ आहेत असं आपलं मत प्रतिपादित केलं. आता हे सांगितल्यानंतर ब्रह्मदेवाला त्याचा खूप राग आला आणि ब्रह्मदेवाने अर्वाच्य भाषेमध्ये शंकराची निंदा सुरू केली. आता शंकराची निंदा सुरू केल्यानंतर त्या शंकरांनी त्या सर्व निंदेचा हे ऐकल्यानंतर त्यांच्या शरीरामधून कालभैरवाची उत्पत्ती झाली. आता हा कालभैरव उत्पन्न झाल्या झाल्या त्याने काय केलं तर त्याने आपल्या नखाच्या करंगळीच्या नखाने त्या ब्रह्मदेवाला त्याच्या आधी 5 तोंड होती, मुखं होती, शिरं होती. त्याने आपल्या करंगळीच्या नखानेच फक्त त्या ब्रह्मदेवाचं एक मुंडकं आहे ते मुंडकं छाटलं. आता ब्रह्मदेव म्हणजे ब्राह्मण अशा अर्थाने किंवा त्यावेळी ती घडलेली काय होती तर ती ब्रह्महत्या ही कालभैरवाकडून झाली. आता ती ब्रह्महत्या झाल्यानंतर जे शिर होतं ब्रह्मदेवाचं ते त्या कालभैरवाच्या नखालाच हातावर चिकटून बसलं आणि ते काही खाली किती झटकलं तरी खाली पडता पडत नव्हतं. आता पुन्हा कालभैरवाला शंका उत्पन्न झाली म्हणून त्यांनी शंकरांना विचारलं की हे जे आहे याच्यातून आता माझी मुक्ती कशी होईल?
तर ही जी ब्रह्महत्या आहे त्या ब्रह्महत्येपासून माझी सुटका कशी होईल? तेव्हा शंकरांनी त्यांना सांगितलं की तुला आता तीर्थभ्रमण करावं लागेल आणि ज्या तीर्थात तू जाशील आणि तिथून तुझ्या ब्रह्महत्येचं जे पातक आहे ते जर सुटलं तर तिथे हे जे शिर आहे ते गळून पडेल. तर आता तू तीर्थाचं भ्रमण करायला निघ. आता हे सांगितल्यानंतर कालभैरवनाथ निघाले आणि अनेक तीर्थांमध्ये गेले, तरीसुद्धा त्या ब्रह्महत्येपासून त्यांची काही सुटका होत नव्हती. आता त्या ब्रह्महत्येचं स्वरूप म्हणून शंकरांनी त्यांच्या मागे एक मुलगी ही पाठवली. तर जिथे जिथे कालभैरव जात होते तिथे तिथे ती ब्रह्महत्या मुलीच्या स्वरूपामध्ये त्यांच्या मागे मागे जात होतं. आणि शंकरांनी तिला सांगितलं होतं, काही केलं तरी काय तर काशीमध्ये प्रवेश करायचा नाही, कारण काशीमध्ये स्थानाचं महात्म्य खूप एवढं मोठं आहे. तर कालभैरवाला मात्र काही कळत नव्हतं. मग त्यांनी काय केलं तर विष्णूची आराधना केली आणि विष्णूला विचारलं की बाबा याच्यामधून मला जर सुटका करून घ्यायची असेल तर मी कुठल्या तीर्थात जायला पाहिजे. मग विष्णूंनी त्याला सांगितलं की याच्यापासून तुला मुक्ती हवी असेल तर मात्र तुला काशीमध्ये जायला लागेल. आता हे काशीमध्ये जेव्हा काशीच्या वेशीमध्ये कालभैरवांनी प्रवेश केला, त्या प्रवेश केल्याबरोबर ती जी ब्रह्महत्या आहे ते मस्तक त्यांच्या हाताला जे चिकटलं होतं ते काशीमध्ये येऊन पडलं आणि अशा प्रकारे कालभैरवाची त्या ब्रह्महत्येपासून सुटका झाली आणि त्याच्यानंतर कालभैरव हे काशीमध्ये स्थित झाले. तर काशीचा कोतवाल म्हणून कालभैरवाला समजलं जातं आणि तो काशीचं रक्षण करण्याचं कामसुद्धा कालभैरव करतो. जर तुम्ही शंकराचार्यांनी कालभैरवाष्टक जे बनवलं आहे, काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे, म्हणजे काशिकापूर म्हणजे काशी याच्यामध्ये राहणारा आणि तिचं रक्षण करणारा असा काय आहे तर हा कालभैरव आहे. तर आज poladpurमधल्या या कालभैरवनाथ मंदिरामध्ये असलेल्या जयंतीच्या निमित्त आपण हा व्हिडिओ केला आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्रत्येक poladpurमधल्या प्रत्येक भाविकासाठी तसेच महाराष्ट्रातल्या आपल्या भारतातल्या सर्व मित्रमैत्रिणी यांना नक्की शेअर करावा. आप्त स्वकीय आपला अशा प्रकारे उपक्रम आहे की आपल्या हिंदू धर्मातल्या वेगवेगळ्या सणांबद्दलची जी माहिती आहे, ज्या आख्यायिका आहेत किंवा आख्यायिका म्हणण्यापेक्षा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्यापर्यंत पोचला पाहिजे म्हणून आपण हा प्रयत्न करत आहे. आपला हा चॅनल आहे, त्याचं नाव आहे धर्म संस्थापनार्थाय. जशी भगवंताने श्रीकृष्णाला दर्शन देताना की कशासाठी तर या पृथ्वीवर धर्माचं रक्षण करण्यासाठी म्हणून मी अवतार घेत असतो. त्यासाठी आपला पण हा प्रयत्न आहे की आपण आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी या धर्मामध्ये असलेल्या अनेक गोष्टी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. तर अशी ही कालभैरवाची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. आणखीन तुम्हाला एखाद्या सणाविषयी माहिती हवी असेल, मिळत नसेल तर नक्की मला कमेंट करा, मेसेज करा. रामकृष्ण हरी.